संधिवात, आमवात, अर्धांगवात, प्राणवात, रक्तवात वातीचे 80 प्रकार आहेत. कोणत्याही वातीमध्ये अलोपॅथिक इंजेक्शन, मेडिसिन आराम मिळतो, पण इंजेक्शनची पॉवर कमी झाली, मेडिसिन खायचा बंद केला, ते वातीचा त्रास पुन्हा उद्भवतो व ते त्रास पुन्हा होण्यास चालू होतो. नमस्कार, मी Dr. Karan दावारे, निसर्गोपचार तज्ज्ञ. वाती संबंधी सर्व विकारातून मिळवा कायमची सुटका. नाही कोणते अलोपॅथिक इंजेक्शन, नाही कोणत्या मेडिसिन, फक्त आयुर्वेदच्या सहाय्याने मिळवा वातीसारख्या आजारातून कायमची मुक्तता. अधिक माहितीसाठी व औषधाच्या फ्री डिलिव्हरीसाठी खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती संपर्क साधावा व आपला पत्ता आहे लातूरबार्शी रोड, जैन मंदिर समोर, श्री महालक्ष्मी निसर्गोपचार केंद्र, आयुष आयुर्वेदिक औषधालय, आयुर्वेद दवाखाना, मुरुड, तालुका जिल्हा लातूर. मोबाईल नंबर आहे 9322395073, 8605674538. येताना कॉल करून येणे व अपॉइंटमेंट घेणे व सर्व आजारातून वेदनामुक्त होण्यासाठी एकदा अवश्य आपल्या केंद्रास भेट द्या. धन्यवाद.